नमस्कार, माझे नाव कल्याणी गजानन साखरे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी तुम्हाला आमच्या शाळेतील ग्रंथालयामधील एका पुस्तकामधील एक गोष्ट सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव अशी मोडली खोड. यामध्ये या पुस्तकाची किंमत शंभर रुपये आहे आणि या पुस्तकामध्ये एक गाढव आणि एका मालकाची खूप छान गोष्ट आहे. मी तुम्हाला गोष्ट सांगण्यासाठी सुरुवात करत आहे. शामरावने मालाची वाहतूक करण्यासाठी एक गाढव विकत आणले. एके दिवशी शामरावने गाढवाच्या पाठीवर साखरेची पोती लादली. गाढवाला घेऊन ते दुसऱ्या गावाला जायला निघाले. गाढव मात्र हळूहळू चालत होते. शामराव म्हणून शामरावने त्या त्याच्या पाठीवरली पोती काढून दोन्हीकडून लटकवली व पुढे जाऊ लागला. वाटेत शामरावला ओढा दिसला. गाढवाला थोडेसे पाणी पाजावे म्हणून त्याने गाढवाला ओढ्याजवळ नेले. जेव्हा गाढव पाणी पिऊन उठले तेव्हा त्याला ओझे हलके वाटत होते. पोत्यातील साखर विरघळून जाऊन ते हलके झालेले होते. त्याला खूप आनंद वाटला आणि ते लवकरच ते मालकाला कळाले. मालकाने पोती हातात घेतली आणि म्हणाला, ही. पुढे शामरावने गाढवाच्या अंगावर कपड्याची पोती लादली. वापस दुस दुसऱ्या गावी निघाले. बऱ्याच वेळाने शामरावला ओढा दिसला आणि ते दोघं शामरावने पुन्हा गाढवाला पाणी पाजावे म्हणून ओढ्याजवळ नेले. गाढवाने अगोदर पाणी पिऊन घेतले आणि मुद्दामून तो खाली पडला आणि त्या खाली पडल्यामुळे त्याच्या पाठीवर जे कपडे होते ते कपडे पटकन ते त्याच्या पाठीवर पोत्यात जे कपडे होते त्यामध्ये पाणी घुसले आणि ते खूप जड झाले. उठणेही शक्य नव्हते. ओझे झाले आणि ते उठणंही शक्य नव्हते. तरीही तरीही तो कसाबसा उठला आणि गा मालकाने त्याला काठावर नेले. मालिक तो शामराव खूप शामरावला खूप वाईट वाटले. त्याने गाढवाला चोप खूप म्हणजे खूप मारले आणि गाढव बिचारं खाली बसलं. आता हे ओझे घेऊन गाढवाला चालणे शक्य नव्हते. शामरावने शामरावना बघून शामरावला खूप राग आला आणि त्याने गाढवाला चोपून काढले. चोप देताच त्याने गाढवाला दुसऱ्या गावी नेले, दुसऱ्या गावाहून परत आणले. गाढव खूप मार खाऊन खूप दमलं होतं. त्याला मार खाल्ल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता, कारण की त्याने कामाचा कटाळा केला होता आणि तो खूप आळशी झाला होता. त्यामुळे त्याने मार खाल्ला आणि मग गाढव आणि मालक घरी परतले. घरी परतल्यानंतर मालकाने गाढवाला सांगितले की तू असे काम करशील तर तुला अजून मार मिळेल. मग गाढव बिचारं त्याच्या झोपडीमध्ये जाऊन झोपला. मालकाने त्याला झोपडीमध्ये बांधले. गाढव विचार करत होता की मी काल जे पोती नेली होती ती पोती तर हलकी होती, पाण्यात बुडल्यावर ती हलकी झाली आणि ही पोती मी नेली होती तर ही पोती इतकी जड का, असा त्याला विचार पडला. आणि मग मालकाने जेव्हा त्या पोत्यातली कपडे बाहेर काढली तेव्हा आणि ते पो पोत्यातमधली कपडे वाळू घातली तेव्हा गाढवाला कळाले की त्या पोत्यामध्ये कपडे होते. धन्यवाद.